बघा, बघूनच खावंसं वाटलं ना. आज मी तुम्हाला इथे हेल्दी पण टेस्टी असा चाटचा प्रकार दाखवतो. हा नेहमीसारखा चाटचा प्रकार नाहीये, तर हा भरपूर प्रोटीन्स असलेला कमी तेलात केलेला चाटचा प्रकार आहे. हे आहे moong tikki chat. तुम्ही असं दही भल्ल्यासारखं करून खाऊ शकता किंवा ह्या ज्या टिक्क्या आहेत ह्या नुसत्या चटणीबरोबर सॉसबरोबर खाऊ शकता किंवा ब्रेडमध्ये घालून सुद्धा ह्या खाऊ शकता. त्याच्यात सुद्धा खूप सुंदर लागतात, बर्गरसारख्या लागतात. तुम्हाला तसं करायचं असेल, बर्गरसारखं करायचं असेल तर ह्या टिक्क्या जरा मोठ्या करा. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग असा हेल्दी पण टेस्टी चाटचा प्रकार करूया. त्याच्याकरता इथे हिरवे मूग घेतलेले आहेत. हे बघा, ह्याला छान मोड आलेले आहेत. हे बघा, तुम्हाला दिसत असतील किती छान मोड आलेत बघा. असे मोड आलेले मूग घ्यायचे. मिक्सरच्या जारमध्ये मोड आलेले मूग दोन वाट्या घेतेय. आता हे आपल्याला पल्स मोडवर जरा बारीक करून घ्यायचं आहे. आपल्याला याची पेस्ट तयार करायची नाहीये, तर क्रश करून घ्यायचं आहे. मिक्सर ऑन ऑफ करत हे असं फिरवून घेतलेलं आहे. असं हे भरभरीत हवंय थोडंसं. हे आता एका बोलमध्ये घेते. इथे मी शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. किसून घाला असं. आता एक बटाटा उकडून घेतलेला आहे, तो सुद्धा किसून घालते ह्याच्यामध्ये. जर तुमच्याकडे पनीर नसेल तर नुसतं बटाटा उकडून घातला तरी चालेल किंवा नुसतं पनीर घातलं तरी चालेल. दोन वाट्या मूग घेतले होते, त्याला तुम्ही अर्धी पाऊण वाटी पनीर आणि तेवढंच उकडलेला बटाटा किसून घातला तरी चालेल. आता बाकीच्या गोष्टी घालूया. इथे एक लहान सिमला मिरची अगदी बारीक चिरून घेतलेली ती घालतीये. एक लहान कांदा बारीक चिरून घेतला तो घालते. थोडी कोथिंबीर, गाजर थोडंसं, एक चमचा आलं मिरची लसूण ह्याची पेस्ट. आता ह्याच्यामध्ये बाकीचे सगळे मसाले घालूया. इथे काळं मीठ घालते थोडंसं, अर्धा चमचा आमचूर पावडर, धन्याची पूड लहान चमचा आहे तो अगदी भरून घालते, अजून थोडीशी घालते. एक सपाट टीस्पून धन्याची पूड घातली तरी चालेल. जिऱ्याची पूड, एक लहान चमचा चाट मसाला, काळं मीठ घातलंच होतं, आता साधं मीठ घालते थोडंसं, चवीनुसार घाला. चमचा भरून साजूक तूप घालते. थोडासा हिंग ऑप्शनल आहे, थोडीशी हळद. आता हे सगळं कालवून घेऊया. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आधी. पनीर, मूग, भाज्या सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे मी विकतचं पनीर वापरलेलं आहे, तुम्ही घरी केलेलं पनीर वापरलं तरी चालेल. थोडंसं लाल तिखट घालते, घालायचं राहिलेलं. मिरची तिखट असेल तर नाही घातलं लाल तिखट तरी चालेल. इथे तुम्ही कच्चा बीट सुद्धा किसून घातला तरी चालेल. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात ते सगळ्या भाज्या घाला. कॉर्न, मटार काही घालू शकता ह्याच्यामध्ये. हे काय कालवून झालेलं आहे. आता हे दहा मिनिटं असंच राहू दे, मग टिक्क्या करूया. आता ह्या टिक्की करता एक हिरवी चटणी करूया.
कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिना घेतलेला आहे, लसूण, हिरवी मिरची आणि आलं असं घेतलेलं आहे, काळं मीठ, थोडं साधं मीठ, आमचूर, तुम्ही आमचूरच्या ऐवजी लिंबाचा रस घातला तरी चालेल, जिरं, थोडी साखर, एक बर्फाचा क्यूब आणि थोडीशी शेव घालते, ऑप्शनल आहे. शेवेमुळे चटणीला टेक्स्चर चांगलं येतं. चटणी वाटून घेऊया. चटणी तयार झालेली आहे. चिंच गुळाची चटणी आहे, ही मी आधीच केलेली आहे. ह्याचा सुद्धा माझा व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो तुम्ही जरूर बघा. तुम्ही एकदा अशी चटणी करून ठेवलीत की ती वर्षभर फ्रीजमध्ये अगदी चांगली राहते, किंवा हल्ली रेडीमेड सुद्धा ही चटणी मिळते, ती वापरली तरी चालेल. आता दही करूया. हे दही मी घरीच लावलेलं आहे, किती घट्ट लागलंय बघा. थोडी पिठी साखर घालते ह्याच्यामध्ये. दही जरा गोड करायचं, चिमूटभर मीठ घालते. हे छान फेटून घेऊया. दही वडे बरेच वेळा करतो, पण वडे तळायला लागतात, तेलकट होतात. त्यापेक्षा तुम्ही असं मुगाच्या ह्या टिक्क्या केल्यात तर त्या हेल्दी सुद्धा आहेत आणि कमी तेलकट आहेत. इथे आपण तळत नाही आहोत, तर शॅलो फ्राय करतोय. आता लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना चालेल असा हा हेल्दी टेस्टी मेनू आहे. वन डिश मील म्हटलं तरी हरकत नाही. दही आपलं तयार आहे, हे बाजूला राहू दे. हे बघा दहा मिनिटं झालेली आहेत. ह्याच्यात जो कांदा घातला होता, मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे थोडंसं हे ओलसर झालेलं आहे. ह्याच्या आपल्याला टिक्क्या करायच्या आहेत, तर त्याच्याकरता बाइंडिंग करता ह्याच्यात थोडंसं बेसन घालूया किंवा मुगाच्या डाळीचं पीठ घातलं तरी चालेल. मी मुगाच्या डाळीचं पीठच घालते, माझ्याकडे आहे आत्ता ते, पण ते नसलं तर बेसन घाला. ह्याला माप नाही आहे, लागेल तसं घालायचं. मी आधी दोन चमचे घालते असे भरून, दोन टेबलस्पून घालते. टिक्क्या छान झाल्या पाहिजेत, त्याच्याकरता लागेल तसं बेसन किंवा हे पीठ घाला. मी पोहे सुद्धा मिक्सरमधनं बारीक करून ह्याच्यात घातले तरी चालेल. मी इथे दोन चमचे तांदूळाचं पीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे जरा हे क्रिस्पी होतात. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. तीन ते चार टेबलस्पून मुगाच्या डाळीचं पीठ घातलेलं आहे आणि दोन चमचे दोन टीस्पून तांदूळाचं पीठ घातलेलं आहे. हे बघा आता हे छान झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्या टिक्क्या छान करता येतील. एका वाटीत तेल घेतलेलं आहे, हाताला जरा तेल लावून घेते. आता एकसारख्या टिक्क्या करूया. त्याच्याकरता असा डाव घेतलेला आहे. असं तुम्ही एखादा डाव वगैरे घेतला तर मग सगळ्या टिक्क्या एकसारख्या होतात. हे बघा किती छान झालेले आहेत, अजिबात क्रॅक्स वगैरे काही नाही. तुम्हाला बिशीला किंवा एखाद्या लहान फंक्शनला हा मेनू करायचा असेल तर मुद्दाम करा, अतिशय हेल्दी असा आहे. तुम्ही बघितलंच असेल ह्याच्यात आपण पनीर, मूग, भाज्या असं सगळं घातलेलं आहे. तेव्हा तुम्ही असं हे मिक्सचर आधी तयार करून फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि तुम्ही आयत्या वेळी अशा टिक्क्या केल्यात तरी चालतील. आता मी सगळ्या टिक्क्या करून घेते. अशा टिक्क्या करून घेतलेल्या आहेत. आता ह्या शॅलो फ्राय करूया. ह्या टिक्क्या करताना खूप मोठ्या नाही करायच्या आणि अशा थोड्या पातळ करायच्या. ह्या आपण शॅलो फ्राय करतोय त्यामुळे त्या आतपर्यंत छान शिजल्या गेल्या पाहिजेत. तव्यावर तीन चमचे तेल घातलेलं आहे.
ते सगळीकडे तवाभर लावून घेऊया. गॅस चालू केलेला आहे, लो टू मीडियम फ्लेम आहे. ह्याला अजिबात क्रॅक्स नाही पडता कामा. जर क्रॅक्स पडल्या ना तर मग तेल पितात त्या, त्यामुळे पुन्हा एकदा हाताने त्याला शेप द्यायचा. असं साईडने आधी सगळ्या ठेवून द्यायच्या आणि नंतर मध्ये. आता ह्या टिक्क्या छान शॅलो फ्राय करूया. असं तेल मधनं मधनं फिरवत राहायचं. लो फ्लेमवरच करा. लो फ्लेमवर केलं की छान खरपूस असे हे भाजले जातात, आतपर्यंत चांगले शिजतात. आता दुसऱ्या बाजूने फ्राय करून घेऊया. कलर बघा किती सुंदर आलाय. आता दुसऱ्या साईडने सुद्धा असं छान खरपूस भाजून घ्यायचं. ह्या घेतलेल्या मापामध्ये वीस अशा ह्या टिक्क्या झालेल्या आहेत. दुसऱ्या बाजूने पण झालेलं आहे चांगलं. किती छान रंग आलाय बघा. तर अशा हे आपल्या टिक्क्या झालेल्या आहेत. मी गॅस बंद करते. आता काढूया. पुन्हा तीन चमचे तेल घेतलेले आहे तव्यावर. घेतलेल्या टिक्क्या शॅलो फ्राय करूया. एक मसाला करूया. चाट मसाला घेतलेला आहे थोडासा, लाल तिखट थोडंसं, जिरा पावडर थोडी, थोडंसं मीठ, हे सगळं मिक्स करूया. तुम्ही हा व्हिडिओ बघितलात की तुम्ही लगेच मूग भिजत टाकाल. इतका टेम्पटिंग असा हा आपला एक चाटचा प्रकार झालेला आहे. हिरवी चटणी घालते, चिंचगुळ चटणी घालते थोडीशी, चाट मसाला घालते वरनं, लाल तिखट. बघून खावासं वाटतं की नाही. तर असा हा मुगापासून बनवलेला हेल्दी चाटचा किंवा दहीभल्ल्याचा प्रकार झालेला आहे. अतिशय टेस्टी लागतो आणि पुन्हा हेल्दी आहे.